नमस्कार, मी गौरी किरण आणि म म मराठीमध्ये तुमचं स्वागत. एक छोटा आणि साधा प्रश्न मी माझ्या मित्रांना विचारणार आहे. प्रश्न असा आहे की एकही तालुका किंवा ग्रामपंचायत नसणारा जिल्हा maharashtraत नेमका कुठला? विचारूया हा प्रश्न कल्पेश यांना. तुम्हाला माहिती आहे या प्रश्नाचं उत्तर?
मुंबई.
बरोबर उत्तर आहे. मुंबई हा एकही ग्रामपंचायत नसणारा जिल्हा आहे आणि शिवाय क्षेत्रफळाने लहान पण लोकसंख्येने अतिशय मोठा असा हा जिल्हा. खूप खूप धन्यवाद कल्पेश. पुढचा प्रश्न मी तुम्हाला विचारणार, तुमचं नाव?
शेखर टेमघरे.
शेखर टेमघरे. मला सांगा की गुळाची बाजारपेठ maharashtraत कुठे आहे बरं?
कोल्हापूर.
अरे वा, हे बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, बटाट्याच्या व्यापारासाठी कोणतं शहर प्रसिद्ध आहे? कारण कांदा म्हटलं की आपल्याला लासलगाव लगेच आठवतं.
हां, maharashtraत असेल घरात.
प्रश्न आहे बटाट्याचा.
नाही लक्षात येत.
नाही. पुढचा प्रश्न मी तुम्हाला सांगते, या प्रश्नाचं उत्तर मी देते तुम्हाला थोड्या वेळात. बावन्न दरवाजांचं शहर असं कोणत्या शहराला म्हटलं जातं? माहिती आहे?
नाही नाही.
नाही माहिती. कल्पेश, तुम्हाला माहिती आहे या प्रश्नाचं उत्तर?
औरंगाबाद.
औरंगाबाद, बरोबर. आणि मगाशी जे तुम्हाला प्रश्न विचारला होता की बटाट्यांच्या व्यापाराचं शहर पुणे जिल्ह्यातील जुन्नर इथे खूप मोठी व्यापारी पेठ आहे बटाट्याची आणि तिथून सगळीकडे बटाट्याची आयात आणि निर्यात केली जाते. खूप खूप धन्यवाद, तुम्ही दोघेही सहभागी झालात त्याबद्दल.